नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
उद्धव ठाकरेंसोबत युतीसाठी राज ठाकरेंची तयारी. आम्ही एकत्र येणं फार कठीण गोष्ट नाही, मात्र विषय फक्त उद्धव ठाकरेंच्या इच्छेचा. महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. महाराष्ट्राचं हित हीच एकमेव अट, पण बाकीच्यांच्या भेटीगाठी आणि कळत न कळत प्रचार करायचा नाही, अशी छत्रपती शिवरायांची शपथ घ्यायची आणि मग टाळी द्यायची, हवी द्या. उद्धव ठाकरेंकडून अटी शर्तींसह राज ठाकरेंसोबत येण्याची तयारी. मुख्यमंत्री फडणवीस यांनी घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करून दाखवावी. हिंदीला विरोध नाही, मात्र सक्ती कराल तर उखडून फेकू, उद्धव ठाकरे यांचा इशारा. हिंदीला विरोध मग इंग्रजीला का नाही, हे कुठले विचार? मात्र मराठीचा विरोध सहन करणार नाही. महाराष्ट्रात राहणाऱ्यांना मराठी भाषा यायलाच हवी, मुख्यमंत्री फडणवीस यांची भूमिका. काही लोकांकडून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम. हिंदी राष्ट्रभाषा नाही, मात्र अनेक राज्यांमध्ये हिंदी भाषेचा वापर केला जातो. मग तुमच्या मुलांनी नातवंडांनी हिंदी शिकली तर काय झालं? भाषावादावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयाच्या समितीची आज तातडीची बैठक. समितीच्या अहवालाबाबत पोलिसांकडून शंका उपस्थित केल्यानंतर पुन्हा अहवाल सादर केला जाणार.